अकरावी IFSKA खुली महाराष्ट्र राज्य कराटे अजिंक्यपद स्पर्धा उत्साहात. लातूर, 22 डिसेंबर 2024. इंटरनॅशनल फुनाकोशी शोतोकॉन कराटे असोसिएशनतर्फे आयोजित 11वी IFSKA खुली महाराष्ट्र राज्य कराटे अजिंक्यपद स्पर्धा लातूरच्या TG function hall, Khadgaon road येथे मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेमध्ये राज्यभरातील विविध जिल्ह्यातील तब्बल 400 स्पर्धकांनी सहभाग घेतला. स्पर्धेचे उद्घाटन आमदार अमित देशमुख यांच्या सुविद्य पत्नी आदितीताई अमित देशमुख यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आले. या प्रसंगी मंचावर माजी नगरसेवक रविशंकर जाधव, अय्यूब मनियार, पत्रकार KY Patwekar, Netaji Jadhav, Anuradha Thorat, Ashiya Sayyad, Surekha Giri, Kailas Mahanuwar आदी मान्यवर उपस्थित होते. काता व कुमिते या दोन प्रमुख प्रकारांमध्ये स्पर्धकांनी उत्कृष्ट कौशल्याचे प्रदर्शन करत चित्तथरारक सामने साकारले. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ विवेकानंद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. त्यांनी विजेत्यांना सन्मानचिन्ह, पदके आणि प्रमाणपत्रे देऊन गौरवले. आदिती अमित देशमुख यांनी आपल्या भाषणात खेळांच्या महत्त्वावर प्रकाश टाकत युवकांमध्ये शारीरिक आणि मानसिक आरोग्य वृद्धिंगत करण्यासाठी खेळांचे योगदान महत्त्वाचे असल्याचे सांगितले. तसेच आत्मरक्षण कौशल्याच्या विकासाला कराटे खेळाने कशी चालना मिळते याबाबत त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. विवेकानंद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांनी देखील आत्मरक्षणाच्या गरजेवर जोर देत कराटेसारख्या खेळांमुळे केवळ शरीराला बळकटी मिळत नाही, तर संकटसमयी आत्मविश्वासाने वागण्याचे धैर्यही निर्माण होते, असे सांगितले. त्यांनी युवकांनी कराटेसारख्या खेळांमध्ये सक्रिय सहभाग घेण्याचे आवाहन केले. यावेळी असोसिएशनचे उपाध्यक्ष रविकुमार शिंदे, पत्रकार KY Patwekar, Firoz Shaikh, karate प्रशिक्षक दत्ता कदम, अजित ढोले, रामेश्वर सगरे, सुजित गायकवाड, रिहान शेख आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेचे सूत्रसंचालन अजित ढोले यांनी केले, तर आभार प्रदर्शन अजमेर शेख यांनी मानले. कला, कौशल्य आणि शिस्तीच्या दर्शनाने परिपूर्ण या स्पर्धेमुळे कराटे खेळातील स्पर्धकांना मोठ्या व्यासपीठावर आपली गुणवत्ता सिद्ध करण्याची संधी मिळाली.
पहिल्यांदा मी आयोजकांना खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा देऊ इच्छिते. खूप महत्त्वाचं काम आहे आणि गरजेचं काम आहे. लहान मुलांना, मुलींना सेल्फ डिफेन्स, मार्शल आर्ट्स अशी ट्रेनिंग देऊन ते त्यांना स्वावलंबी करतायत, स्वतःचं संरक्षण करण्यासाठी प्रिपेअर्ड करतायत आणि पुढे जगात कसं बाहेर पडायचं आहे, कसं वावरायचं आहे, लोक कसे ओळखून घ्यायचेत, आपल्यासाठी जे चांगलं आहे, जे वाईट आहे ते कसं ओळखून घ्यायचं आहे आणि स्वतःचं संरक्षण कॉन्फिडन्सनी करणे, हे जे आपण सर्वजण मिळून इथे शिकवताय लहान मुलांना, मुलींना, जिल्ह्याभरातल्या विद्यार्थ्यांना, हे खूप मोठं आणि गरजेचं काम आहे. याच्यासाठी मी सर्वांनाच, आयोजकांना अभिनंदन आणि शुभेच्छा देईन आणि पालकांना सुद्धा आवाहन करेन की आपण नक्कीच आपल्या मुलांना आणि मुलींना सेल्फ डिफेन्सचं ट्रेनिंग द्यावं. आमच्यासोबत जुळून विलासराव देशमुख फाउंडेशन असो, बाकीचे जितके आपले इथे ऑर्गनायझेशन्स आहेत जे अशी ट्रेनिंग देत आहेत, यांच्यासोबत जुळून मुलांना प्रोत्साहित करावं की हे ट्रेनिंग त्यांनी नक्कीच घ्यावी. आज हा स्टेट लेवल कराटे चॅम्पियनशिप जे आहे आणि जी स्पर्धा आहे याचं उद्घाटन ह्या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यासाठी सर्वांना शुभेच्छा.